हाय फ्रेंड्स, मी समीक्षा, sameekshasrecipeमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत dahiwalibhendi, जी रेस्टॉरंट स्टाईलने बनवलेली आहे. ही recipe बनवायला फक्त 10 ते 15 मिनटं लागतात, शिवाय तेवढीच चविष्टसुद्धा आहे. recipe बनवण्यासाठी इथे 200 ग्रॅम भेंडी घेतलेली आहे. भेंडी ही अतिशय कोवळी आणि फ्रेश होती. स्वच्छ धुवून आणि कोरडी करून मी अशा पद्धतीने लांब काप करून घेतलेले आहेत. आणि आता इथे आपल्याला पुढील मसाले टाकायचे आहेत. इथे मी पाव चमचा मीठ घेतलेला आहे आणि त्याचसोबत घेत आहे लाल कश्मीरी पावडर. इथे दुसरे लाल तिखट वापरले तरीही चालेल. आता हे सर्व एकजीव करून घ्यायचे आहे. हे व्यवस्थित एकजीव करून झाल्यानंतर आपण आता इथे 2 चमचे डाळीचे पीठ टाकणार आहोत. डाळीचे पीठ हे अंदाजानुसार टाकायचे आहे. फक्त भेंडींना कव्हर होईल एवढेच डाळीचे पीठ आपल्याला इथे टाकायचे आहे. आता इथे डाळीचं पीठ म्हणजे बेसनाचं पीठ जे आहे ते भेंडींना व्यवस्थित कव्हर करून घ्यायचं आहे. मुळातच भेंडी चिकट असल्यामुळे डाळीचं पीठ जे आहे ते इथं भेंडींना व्यवस्थित लागलेलं आहे. आता गॅसवर पॅन ठेवलेला आहे आणि तो गरम झाल्यानंतर इथे आपल्याला 1 ते 2 चमचे तेल टाकायचं आहे. तेल छान कडकडीत तापल्यानंतर इथे आपण मगाशी कोटेड करून घेतलेले भेंडीचे तुकडे जे आहेत ते सोडायचे आहे. इथे गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आहे आणि आपल्याला साधारणतः 2 ते 3 मिनिटांसाठी हे भेंडींचे कोटेड केलेले जे तुकडे आहेत ते हाय फ्लेमवर फ्राय करून घ्यायचे आहेत. 3 ते 4 मिनिटांसाठी आपल्याला हाय फ्लेमवर हे भेंडीचे तुकडे व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. अगदी ब्राऊन कलर होईपर्यंत आपण इथे हे भेंडी परतवून घेतलेले आहेत. बघा, भेंडीचा रंग हा बदललेला आहे आणि थोडी ब्राऊन झालेली असल्यावर इथे ही भेंडी आपण काढून घेणार आहोत. हाय फ्लेमवर परतवल्यामुळे ही भेंडी इथे चिकट पण होत नाही. आता ही भेंडी एका भांड्यात मी काढून घेत आहे. आता त्याच पॅनमध्ये मी इथे 2 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल छान कडकडीत तापल्यानंतर तिथे मी पाव चमचा जिरे टाकणार आहे.
इथे जिरे छान फ्राय झालेले आहे. त्याचसोबत इथे पाव चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी जिरे छान तडतडल्यानंतर इथे अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहे. अद्रक लसूण हे जरा जाडसर असे कुटून घेतलेले आहे. लसूण जे आहेत ते आपल्याला व्यवस्थितपणे फ्राय करून घ्यायचे आहेत. अगदी ब्राऊन कलर होईपर्यंत मी इथे लसूण परतून घेतलेला आहे. इथे मी टाकत आहे थोडं हिंग, पाव चमचा हिंग टाकलेला आहे, तोही व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. त्याचसोबत एक मोठ्या आकाराचा कांदा मी इथे बारीक चॉप करून घेतलेला आहे, तो मी इथे टाकत आहे. कांदाही आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे, परंतु कांदा जास्त ब्राऊन होऊ द्यायचा नाही. इथे कांदा फक्त आपल्याला ट्रान्सपरंट किंवा शालो फ्राय होऊ द्यायचा आहे. साधारणतः 1 ते 1.5 मिनटं परतवल्यानंतर आपल्याला इथे पुढील मसाले टाकायचे आहेत. 2 छोट्या आकाराच्या मिरच्या इथे मी चॉप करून घेतलेल्या आहेत, त्या पण फोडणीत सोडायच्या आहेत. हिरवी मिरची ऑप्शनल आहे, तुम्हाला हवी असल्यास ती तुम्ही टाकू शकतात. आता इथे मी पावडर मसाले घेत आहे. त्यात मी घेत आहे कश्मीरी लाल तिखट 1 चमचा, पाव चमचा हळदी, त्याच्यानंतर पाव चमचा मी घेत आहे गरम मसाला. आता हे मसाले जे आहेत ते व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. या ठिकाणी तुम्ही गरम मसाला स्किप करू शकतात, त्याऐवजी तुम्ही धना पावडरचा वापर केला तरीही चालेल. इथे मसाले छान मिक्स झालेले आहेत आणि ते फ्राय पण झालेले आहेत. आता मी इथे घेत आहे ग्रेव्हीसाठी 2 टोमॅटोंची प्युरी. इथे 2 छोट्या साईजचे टोमॅटोंची मिक्सरमध्ये मी प्युरी तयार करून घेतली होती आणि ती इथे व्यवस्थित परतवून फ्राय करून घ्यायची आहे. इथे जोपर्यंत ग्रेव्हीला छान तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला टोमॅटो प्युरी जी आहे ती व्यवस्थित परतवून घ्यायची आहे, कारण प्युरीसाठी वापरलेला टोमॅटो हा कच्चाच होता, म्हणून आपल्याला इथे छान फ्राय करून घ्यायचे आहे. इथे मी 2 मोठे चमचे ताजे दही घेतलेले आहे. दही हे रूम टेम्परेचरचे आहे. दही हे फ्रीजमध्ये ठेवलेलं थंड नसावं, कारण थंड दही ग्रेव्हीमध्ये टाकल्यानंतर ते फाटण्याची शक्यता असते.
गॅसची फ्लेम मीडियम ठेवून व्यवस्थितपणे इथे दही जे आहे ते ग्रेव्हीमध्ये मिक्स करायचं आहे. इथे दही देखील पूर्णपणे शिजवायचे आहे. शिवाय दही घेताना ते जास्त आंबट पण नसावे. बघा, इथे छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता या स्टेजला मी इथे मीठ टाकत आहे. चवीनुसार अंदाजाप्रमाणे इथे मी मीठ टाकलेलं आहे. सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर सुद्धा साधारणतः अर्धा मिनिटांसाठी हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. तसेच आता इथे गरजेपुरतं पाणी टाकत आहे. तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. पाणी टाकल्यानंतर इथे एक उकळी फुटू द्यायची आहे. शक्यतो वरून टाकलेलं जे पाणी आहे ते मी गरमच वापरते. इथे उकळी फुटल्यानंतर मी बारीक धुवून चिरून घेतलेली कोथिंबीर वापरत आहे. त्याचसोबत मगाशी फ्राय करून घेतलेली भेंडी इथे टाकायची आहे. थोडी थोडी करून सर्व भेंडी इथे फ्राय पॅनमध्ये टाकून घेतलेली आहे आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. ही recipe दिसायला जेवढी छान आहे तेवढीच टेस्टी खायलासुद्धा आहे. शिवाय बनवायलाही कमी वेळ लागतो. फक्त इथे 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवूयात. 2 ते 3 मिनिटांनी आपली ही recipe तयार आहे.
आपली recipe सर्व करण्यासाठी तयार आहे. आपण ती आता एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आज केलेली recipe मैत्रिणींनो तुम्ही घरी नक्कीच बनवून बघा आणि recipe आवडली असल्यास sameekshasRecipe या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचसोबत चॅनलची लिंक तुमच्या नातेवाईकांना आणि मित्रमैत्रिणींना शेअर करा. वेळात वेळ काढून sameekshasRecipe या चॅनलला भेट दिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. चला तर मग मैत्रिणींनो, भेटूया पुन्हा अशा छान चविष्ट आणि स्वादिष्ट मेजवानीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त खा. धन्यवाद.